एक वाटी मूग डाळ 2 ते 3 वेळा सुक्या कपड्याने चोळून चोळून चांगली पुसून घेतली. डाळ आपल्याला चांगली पुसूनच घ्यायची आहे. डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मिक्सरला सरसरीत असं पीठ तयार करून घ्यायचं आहे. मिक्सरला तयार केलेलं मूग डाळीचं पीठ आपल्याला एका बाउलमध्ये काढून त्यामध्ये पीठ भिजेल एवढं पाणी घालून आपल्याला फक्त हे 5च मिनटं झाकून ठेवायचं आहे, त्यापेक्षा जास्त नाही. 5 मिनटं पीठ असं झाकून ठेवल्यामुळे पीठ चांगलं फुललं जातं. डाळ आपण भिजत घातली नाही, त्यामुळे पीठ आपल्याला 5 मिनटं फक्त पाणी घालून झाकून भिजत ठेवायचं आहे. त्यानंतर फक्त आपल्याला हे वरचं पाणी आहे काढून टाकायचं आहे. पीठ बघाल तर अजिबात आपलं बाहेर आलेलं नाही, फक्त पाणी वरचं आहे तेच मी इथे काढून टाकलं आहे. ह्या पीठ आपल्याला पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला पाव वाटी एवढा रवा घालायचा आहे, म्हणजे 4 चमचे एवढा मी इथे रवा घालून घेणार आहे. तुम्ही म्हणाल डाळ धुतली नाही, असंच मिक्सरला फिरवली. तुम्हाला जर डाळ धुवायची असेल तर तुम्ही डाळ धुवून ती 2 तास भिजत ठेवू शकता. तुमच्याकडे एक वेळ कमी असेल तर डाळ धुवून कोमट पाण्यामध्ये 1 तास भिजत ठेवली तरीसुद्धा चालेल. आपण एकदम झटपट असा हा नाश्ता करत आहोत, त्यासाठीच मी इथे पाव वाटी एवढा रवा घेतलाय. रवा जाडा बारीक तुम्ही कोणताही घेऊ शकता. पिठामध्ये पाणी आहे त्यामुळे मी पाणी न घालताच हा रवा फक्त एकदाच मिक्सरला फिरवून घेतलाय, जास्त फिरवायचा नाही. तुम्ही पिठाला बघाल तर तुम्हाला बबल दिसत असेल, त्यावरून समजेल पीठ आपलं मिक्सरला फिरवल्यामुळे चांगलं हलकं असं झालेलं आहे. आपल्याला हे पीठ बाउलमध्ये पुन्हा काढून घ्यायचं आहे. पिठामध्ये अर्धा चमचा एवढं मी इथे मीठ घातलंय. तुम्ही चवीप्रमाणे मीठ घालून मीठ एकाच दिशेने असं मिक्स करून घ्या. पिठामध्ये तुम्हाला हवं असल्यास तुम्ही हळद घालू शकता. मी मुगाच्या डाळीचा नॅचरल कलर आहे तोच इथे ठेवलेला आहे. आपण ह्या पिठापासून 3 रेसिपी करणार आहोत, अगदी झटपट होणारे अशा. पॅन गरम करायला ठेवले. पॅनला मी पहिलं तेल लावून पाणी घालून पुसून घेतलेलं आहे. एक पळी एवढा मी इथे पीठ घालून घेतलंय. गॅस एकदम कमी ठेवून आपल्याला हे पीठ पटापट असं पसरवून घ्यायचं आहे. पीठ पसरवून झाल्यानंतर गॅस इथे कमीच ठेवून मी हा डोसा शेकवून घेते. वरून पूर्ण कोरडा झाला की त्याला तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल, तूप, बटर काहीही लावू शकता. डोसाच्या कडा आहेत त्या साईडच्या सुटला गेला, हलका असा रंग बदली झाला की नंतरच आपल्याला हा डोसा काढून घ्यायचा आहे. त्याआधी आपल्याला डोसा काढायची घाई करायची नाही. डोशाच्या कडा ज्या आहेत ना साईडच्या त्या सुटल्या की डोसा पॅनवरून अगदी सहज आपल्याला काढता येतो. तुम्ही इथे बघू शकता डोशाला किती छान एकसारखा असा रंग आलेला आहे. डोसा दिसायला किती सुरेख असा दिसत आहे, त्यापेक्षाही जास्त तो एकदम कुरकुरीत असा तयार झालाय. सोडा इनो न वापरता झटपट आपण मुगाच्या डाळीचा पौष्टिक असा डोसा इथे तयार केला.
तुम्ही आवाज ऐकलाच असेल, आवाजावरूनच समजलं असेल डोसा एकदम कुरकुरीत असा तयार झालाय. आता आपण झटपट असं सांबार कोणतीही भाजी न वापरता कसं करायचं ते बघणार आहोत. त्यासाठी मी इथे तूर डाळ आणि थोडीशी मूग डाळ घालून धुवून कुकरला 3 शिट्ट्यामध्ये शिजवून घेतले. तुम्हाला जेवढं सांबार करायचं आहे तेवढी तुम्ही डाळ घ्या. डाळ आपल्याला शिजल्यानंतर घोटून घ्यायची, पण घोटताना जास्त डाळ घोटायची नाही, थोडीशी डाळ डाळ अशी दिसली पाहिजे. सांबार करताना थोडीशी सांबारामध्ये डाळ दिसली पाहिजे. मी इथे डाळ घोटून घेतले, पण जास्त घोटली नाही, हलकी अशी घोटून घेतले, तुम्ही इथे बघू शकता. आता आपल्याला सांबारला फोडणी घालायची. सांबारला फोडणी घालण्यासाठी मी टोपामध्ये 2 चमचे एवढं तेल गरम करून घेतले. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला 1 चमचा जिरं घालून घ्यायचं. जिरं छान फुललं की 1 कांदा मी उभा पातळ असा चिरून घेतलाय तो घालून घेतला. कांदा हलका सोनेरी रंगावरती आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा परतत असतानाच त्यामध्ये 7-8 कढीपत्त्याची पानं घालून घेतली. कांदा आपला हलका सोनेरी रंगावरती चांगला परतून झालाय. आता आपल्याला ह्यामध्ये छोटा पाव चमचा हिंग घालून घेतलाय. हिंग अर्धा मिनिटभर मी इथे चांगला परतून घेतलाय. तुरीची डाळ आहे, सांबार करत आहोत त्यामुळे आपल्याला ह्यामध्ये हिंग हा घालून घ्यायचा आहे. इथे 1 टॅमॅटो मी बारीक चिरून घेतलाय तो घालून घेतलाय. टॅमॅटो आपल्याला जास्त मऊ करायचा नाही. सांबारमध्ये कांदा आणि टॅमॅटो दिसला की सांबार दिसायला पण छान दिसतं. पण मुलं टॅमॅटोही खात नसेल तर टॅमॅटो आहे तो चांगला मऊ करून घ्या. थोडीशी कोथिंबीर घातली, कोथिंबीर फोडणीमध्ये घातली की सांबार चवीला छान होतं. कोणत्याही भाज्या न घालता अगदी झटपट सांबार कसं तयार करायचं ते पाहत आहोत. तुम्ही जर सांबार मसाला घरी करून ठेवला तर विकतचा सांबार मसाला अजिबात तुम्ही आणणार नाही. अगदी 6 महिने हा मसाला छान टिकतो. इथे मी 1 चमचा एवढा सांबार मसाला घालून घेतलाय. सांबार मसाला घालून मी 1 मिनिटभर चांगला तो फोडणीमध्ये मिक्स करून घेतलाय. आपल्याला पुढे अजून सांबार मसाला घालायचा आहे. मी फक्त फोडणीमध्ये 1 चमचाच एवढा घालून घेतलाय. ह्या सांबार मसाल्यामुळे सांबारला चव अप्रतिम येते, सुगंध अगदी घरभर दरवळतो. शिजवलेली डाळ आहे ती फोडणीमध्ये घालून घेतली. ज्या डब्यामध्ये डाळ शिजवली त्यामध्येच थोडंसं मी पाणी घालून घेतले आणि ते पाणी पण आपल्याला ह्या सांबारमध्ये घालून घ्यायचं आहे. सांबार जास्त घट्टही करायचा नाही आणि एकदम सैलही करायचं नाही. छोटा पाव चमचा हळद घालून घेतली, चवीनुसार मीठ घालून घेतले. हळद आणि मीठ आपल्याला सांबारमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. हळद तुम्ही जेव्हा आपण सांबार मसाला घातला त्यासोबत सुद्धा हळद घातली तरीसुद्धा चालेल. आपल्याला गॅस मध्यम ठेवून 4 ते 5 मिनिटं उकळवून घ्यायचे.
4 चमचे एवढं चिंच गुळाचं मी पाणी घालून घेतले आणि 1 चमचा एवढा मी अजून शेवटी सांबार मसाला घालून घेतला. सांबार मसाला 1 चमचा एवढा आपल्याला शेवटीच घालायचा आहे. सांबार मसाला घातल्यानंतर आपल्याला फक्त एकच उकळी काढून घ्यायची, म्हणजे आपलं इथे अगदी झटपट असा सांबार तयार झालाय. ह्या सांबार मसाल्यामुळे तुम्हाला जर केव्हाही सांबार करावंसं वाटलं तर तुम्ही करू शकता. नेहमी नेहमी वरण आमटी करायला जरी कंटाळा आला तरीसुद्धा तुम्ही असं सांबार करू शकता. अगदी चवीला अप्रतिम असं होतं. सांबार मसाला फ्रीजच्या बाहेर 6 महिने अगदी छान टिकतो. गॅस बंद करून वरून मी कोथिंबीर घालून घेतली.
मसाला करण्यासाठी 4 चमचे धने, 2 चमचे उडदाची डाळ, 2 चमचे चणा डाळ, छोटा अर्धा चमचा मेथी, 1 चमचा जिरं, 1 चमचा राई, 15 काळी मिरी, 5 ते 6 लवंगा, 4 मसाला वेलची, 1 इंच दालचिनीचा तुकडा, 9 ते 10 कढीपत्त्याची पानं, 5 बेडगी मिरची घेतल्या. आपल्याला आता हे मसाले भाजून घ्यायचे. डाळ चणा डाळ भाजतानाच आपल्याला त्यामध्ये मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. गॅस कमी ठेवूनच आपल्याला भाजून घ्यायचे. तुम्ही इथे बघू शकता मी मिरचीची देठं काढली नाही. देठं न काढताच आपल्याला ह्या मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. मिरच्या भाजताना जर देठं आधी काढली तर मिरच्याच्या बिया बाहेर येण्याची शक्यता असते. मिरच्याच्या बिया बाहेर आल्या आणि त्या थोड्या जरी जास्त भाजल्या गेल्या ना तर मसाल्याची चव आहे ती बदली होते. म्हणून आपल्याला मिरचीच्या देठ आहेत ना ते मिरची भाजून थंड झाली की नंतर आपल्याला देठ काढून घ्यायचे. डाळीचा हलका रंग बदली झाला की उरलेले सगळे खडे मसाले आपल्याला घालून गॅस कमी ठेवूनच सतत असं परतत राहून भाजून घ्यायचे. हलका रंग बदली झाला, छान सुवास यायला लागला की आपल्याला गॅस बंद करून घ्यायचंय. मसाले भाजून झाले की ते पॅनमध्ये न ठेवताच आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचे. आपल्याला मसाला आहे तो पहिला थंड करून घ्यायचा. थंड झाला की नंतर आपल्याला मिरचीचे देठ आहेत ते काढून घ्यायचे. सगळा खडा मसाला थंड झाला की मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचा. पण जे तुम्ही मिक्सरचा भांडं घ्याल ते पण एकदम कोरडं असावं, जरा इथे ओलसर घेऊ नका. मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळा मसाला घालून घेतला. छोटा अर्धा चमचा हिंग घालून आपल्याला हा मसाला मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता आपला सांबार मसाला तयार झालेला आहे.
रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब केला तर अशाच येणाऱ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहता येतील. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल
तुमचे मनपूर्वक धन्यवाद.